नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा यूट्यूबवर सहर्ष स्वागत करत आहे. वेद अष्टविनायक दर्शन यामध्ये आपण आज ओझरच्या गणपतीची माहिती घेणार. ओझर गावापासून जवळच असलेल्या गोळेगावच्या शिवारात विघ्नेश्वराचं मंदिर आहे आणि हा अष्टविनायकातील सातवा गणपती आहे. विघ्नेश्वराच्या आसपास लेण्याद्री पण आहे आणि मग पुढं गेल्यानंतर शेवटचा आठवा गणपती रांजणगावचा पण आपल्याला. आपण जर पुण्यातून निघालो तर पुणे ते नाशिक या राष्ट्रीय महामार्गावर ओझर गावात पोचलो की तिथून अगदी 4-5 किलोमीटर अंतरावर गोळेगाव आहे आणि त्या गोळेगावाच्या परिसरात विघ्नेश्वराचं मंदिर आहे. हा तसा सर्वांचा विघ्नहर्ता असा गणपती तो पुण्यापासून आपल्याला 75 किलोमीटरवर, तर इतर भागातून त्या त्या अंतरावर त्या मंदिरापाशी आपण पोहोचू शकतो. या मंदिराच्या जवळूनच कुकडी नदी वाहत असते आणि खाली विघ्नेश्वरापासून खाली गेल्यानंतर त्या नदीवर एक प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पालाही कुकडी प्रकल्प असंच नाव आहे. आता गणेश उत्सव शेवटच्या टप्प्यावर आला आहे, त्यामुळं पुण्यात तर कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे, मुंबईत पण आहे आणि महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी पण तसंच वातावरण आहे. वर्षातून एकदा येणारा हा गणेश उत्सव सर्वांसाठी वेगवेगळ्या अर्थानं त्यांच्या उपयोगी पडणारा असा सण आहे. याच्यात आता अनेक ठिकाणी गणेश उत्सवाच्या समारोप प्रसंगी.
जे कार्यक्रम होतात त्यात डीजे वाजवावं की नाही याबद्दल पण अगदी एकमेकाच्या टोकाची मतं सगळीकडे पाहायला मिळतात. पण तरीही ह्या डीजेनं नागरिकांना त्रास होतो हे नक्कीच, आणि त्यामुळेच मग कळंब येथील <clears throat> Adsul Maharaj, DK Kulkarni sir आदी यांनी डीजे मुक्त अशी गणेश विसर्जन मिरवणूक असावी यासाठी प्रत्येक गणेश मंडळाकडे जाऊन साकडं घातलेलं आहे आणि त्यांच्या या मागणीला सर्वांनी नाही पण काही गणेश उत्सव मंडळांनी मान्यता दिली असून कळंब शहरातील बऱ्याच गणेश मंडळ हे गणेशाची विसर्जन मिरवणूक डीजे रहित करणार असल्याचं त्यांनी या मंडळीला आश्वासन दिलं आहे. बघूया आता पुढं काय होतंय. अडसूळ महाराज, DK Kulkarni आणि त्यांचे सहकारी गेली 2-3 आठवडे यासाठी पोलीस उपाधीक्षक असो, पोलीस निरीक्षक असो, महसूल विभागातील अधिकारी असो यांच्या भेटीगाठी घेऊन डीजे मुक्त गणेश विसर्जन मिरवणूक असावी या मागणीचं परिपत्रक देत आहे आणि त्यांची मागणी चुकीची आहे असं अजिबात कोणालाही वाटत नाही. त्यांच्या मागणीचं सर्वच एकट्या कळंबमधीलच नव्हे, धाराशिव जिल्ह्यामधीलच नव्हे, तर सर्व महाराष्ट्रातील मंडळांनी पण अनुकरण करावं आणि डीजे मुक्त अशी गणेश विसर्जनाची मिरवणूक काढावी एवढीच सर्वांची अपेक्षा आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.